तर आज एका आपण खूप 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 अशा महत्त्वाच्या आणि गंभीर विषयावरती बोलणार आहोत. तर काय झालं तुम्हाला माहीत आहे का? तर अशी घटना एवढी बेकार घटना आहे की ते ते ऐकून अंगावरती तुमच्याही काटा येईल आणि ऐकूनसुद्धा एवढं वाईट वाटलेलं आहे की बासच, इतकी लोकं घाणेरडी आणि निर्दयी झालेले आहेत की काय करतील त्यांचं त्यांनासुद्धा कळत नाही. तर ही आहे बँगलोरमधील घडलेली घटना. तर ती काय आहे तुम्ही ऐकली असेल तर नक्की ऐका. तर काय झालं होतं, एक मुलगी होती, तर एक मुलगी होती आणि तिचं 29 वर्षाची ती मला वाटते मुलगी होती. तर तिचं लग्न आधी झालेलं होतं. तर मग ती एका तिच्या नवऱ्याचा आणि तिचा काय वाद झाला काही माहीत नाही. तर ती नवऱ्याजवळ राहत नव्हते आणि ती राहत होते बँगलोरमध्ये. तर बँगलोरमध्ये ती रोज कामाला जात होते एका मॉलमध्ये. तर मॉलमध्ये ती कामाला जात असताना रोज रोज ती मॉलमध्ये कामाला जात होती. तर तिथे एका तिची मुलासोबत ओळख झाली. तर मग तिथून त्यांचं प्रेम प्रकरण चालू झालं. तो रोज तिला न्यायला यायचा, सोडायला यायचा घरी. तर असं त्यांचं रोज चालू झालं, मैत्री झाली. मैत्री करत करत त्यांचं प्रेम झालं. तर मग ते रोज बोलायला लागले, घरी यायला सोडायला लागला, न्यायला लागला. तर असं झालं. त्याच्यानंतर तर मुलींना असं वाटतं आम्ही प्रेमात पडलो म्हणजे आम्ही खूप छान काहीतरी काम केलेलं आहे. तर प्रेमाच्या नावाखाली खूप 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 गैरफायदा चालू आहे. तर मग त्याच्यानंतर त्यांच्या दोघांचं काही झालं असेल, तर नॉर्मल त्यांचे काहीतरी दोघांचे वाद झाले. त्याच्यानंतर म्हणजे त्याने त्या मुलीने त्याच्यावरती हात उगारला आणि त्याने डायरेक्ट तिचा मर्डर केला. म्हणजे विचार करा, आपण एखाद्याला समोर मारताना बघत असलो तरी आपल्याला त्याची माया येते की कोंबडी कापल्यासारखं तिला त्याने कापलेलं आहे. तर किती वाईट वृत्तीचा तो असेल आणि त्याच्या मनात थोडंसुद्धा असं वाईट नसेल का, अशी लोकं करायला लागलेले आहेत. तर खूप हे प्रसंग आपल्या इथे झालेले आहेत. तर त्याने तिचे तब्बल 1-2 नाही तर त्याने 59 तुकडे तिचे केलेले आहेत आणि ते तुकडे करून हे करून तो हे होऊन झालेले आहेत. ह्या घटनेला एक कमीत कमी आता थोडाफार 4-5 दिवसांनी 1 महिना होईल. तर 1-2 सप्टेंबर तारखेला ही घटना घडलेली आहे आणि 1-2 सप्टेंबर तारखेला त्या मुलीचा त्याने मर्डर करून तिचे बारीक बारीक असे 40 नाही तर 59 असे तुकडे केलेले आहेत आणि ते तुकडे करूनही त्याने फ्रीजमध्ये भरून ठेवलेले आहेत. आणि इतका तो व्हिडिओ गंभीर आहे की इतकी लोकं ना प्रेमाच्या नावाखाली इतका म्हणजे एखाद्याचा जीवसुद्धा घ्यायला कमी करत नाही. तर सहज वादातून ते एवढा टोकाला गेला की त्याने तिचा जीव घेतला आणि अक्षरशः तिचे छोटे छोटे तुकडे करून तिला फ्रीजमध्ये भरून ठेवलेलं होतं. आणि त्याचा हा हेतू होता की थोडं थोडं नेऊन ते फेकायचं, कारण त्याने त्या फ्रीजच्या बाजूला एक छोटीशी सुटकेस सापडली. त्या सुटकेसमध्ये त्याने थोडे तिचे झालेले असे तुकडे भरून ठेवले होते केलेले. तर तो त्याच वेळी तो तिथून निघून गेला. आणि ती अशी मुलगी अशी राहत होती एकटी रूममध्ये बँगलोरमध्ये. तर तिच्या आजूबाजूला ती दिसली नाही किंवा घर मालकाला किंवा आजूबाजूच्यांना ती दिसली नाही. आणि तिच्या रूममधून असा घाण असा अक्षरशः वास यायला लागला होता. म्हणजे त्या मृतदेहाला छोट्या छोट्या एकदम आळ्या लागलेल्या होत्या पूर्ण आणि तो वास एवढा घाण येत होता की लोकं तिथे त्या शेजारच्या आजूबाजूच्याने सांगितलं की या रूममध्ये ती खूप दिवस झाला आम्हाला दिसलेली नाही आणि या रूममधून खूप घाण असा वास येत आहे, म्हणून लोकं बघायला गेले. तर तिचे अक्षरशः त्या रूम उघडला तर ते तिथे पूर्ण आळ्या होत्या आणि उघडलं तर त्या रूममध्ये तिचे बारीक बारीक तुकडे केलेले होते. इतका निर्दयी तो होता. मुलींनो, अजून सुद्धा वेळ गेलेली नाही. आपण कोणावर प्रेम करतोय, आपण कोणत्या मुलावर प्रेम करतोय ह्याचं जरा भान ठेवून चला. मुलींना वाटतं आम्ही प्रेम करतोय म्हटल्यानंतर तो आमच्यासोबत असं वागणार नाही. तर ह्याच्यात तिची पण चूक होती, कारण ती घरदार सोडून तिकडे राहत होती आणि तिने लग्नानंतरसुद्धा अफेअर केलं आणि त्याच्यातून हा प्रसंग झाला. तर आपण त्या काय करायचं मुलींनो, आत्तासुद्धा भान ठेवा की आपण कसं वागतोय, कोणाशी बोलतोय, आपल्यासोबत समोरचा कसा वागतोय. तर मी सुद्धा एक मुलगी आहे म्हणून मला तुमची काळजी वाटते, म्हणून मला हा व्हिडिओ सांगावासा वाटला. तर हा खूप म्हणजे सगळ्या महाराष्ट्राला ना धक्का देणारा हा प्रसंग आहे. तर मुलींनो आणि सगळ्यांनीच आपल्या मुलींची काळजी घ्यायची आहे आणि खूप बेकार हा प्रसंग घडलेला आहे. तर ती महालक्ष्मी नावाची मुलगी होती. तर महालक्ष्मीचा काहीही दोष नसताना तिचा जीव गेलेला आहे आणि तब्बल तिचे काय हाल झाले असतील आणि तिला ते त्यांनी जेव्हा तिचे बारीक बारीक तुकडे केले, तिला जेव्हा तिच्या काय वाटलं असेल तिच्या मनाला, की तिला कधी वाटलं तरी असेल का, की तिने विचार तरी केला असेल का की माझ्यासोबत हा असा करेल किंवा माझ्यासोबत हे असं घडेल. तिने स्वप्नातसुद्धा विचार केला नव्हता. तिला तिचा जीव गमवावा लागला. तर तिने त्याच्यावरती प्रेम केलं होतं आणि त्या समोरच्याने तिच्या प्रेमाचा असा गैरफायदा घेतला आणि तिचे एवढे बेकार हाल केले. ती पूर्ण रूम रक्ताने भरलेली आहे, तो फ्रीज पूर्ण रक्ताने, पूर्ण तिच्या हाडांनी भरलेला आहे. विचार करा की एका माणसाला अक्षरशः आपण मारतोय, इकडे कोंबडीला मारताना बघितलं तरी आपला जीव नको नकोचा होतो. आणि तो माणूस आहे की ती मुलगी आहे आणि तिचे एवढे तुकडे केलेत की माणसाला काहीच कसं वाटेना झालं की एवढे माणसं बिघडलेत की समोरच्याचा जीव घ्यायला लागतात. बरं, जीव घेऊन जे घेऊन तो थांबलेला नाही, त्याने 59 तुकडे केलेले आहेत तिच्या देहाचे. म्हणजे आपण माणसाला मारणंसुद्धा आता मुंगीला मारणं इतकं माणसं सहज माणसांनासुद्धा मारायला लागलेले आहेत. तर तुम्हाला ह्यावरती काय वाटत आहे मला नक्की कमेंट्स करून सांगायचं आहे आणि हा व्हिडिओ नक्की तुम्ही पाहायचा आहे. आणि त्याने तिला मारण्याचं कारण म्हणजे तिचं आधी लग्न झालं होतं, त्या तिच्या वैवाहिक जीवनाला त्याने कंटाळून तिला मारलेलं आहे. म्हणजे त्याच्यावरून त्यांचा वाद झाला आणि त्याच्यावरून त्याने तिला मारलं. हा विचार करण्यासारखा हे आहे. मुलींनो, खरंच खरंच अजून अशा खूप केसेस झालेल्या आहेत, खूप म्हणजे अतिशय अशा केसेस झालेल्या आहेत की त्यातून कितीतरी मुलींना त्यांचा जीव गमावा लागलेला आहे आणि प्रेमातूनच असं झालेलं आहे. तर खरं तुम्ही स्वतःची काळजी घ्या किंवा तुम्हाला जर कोण असा त्रास देत असेल तर तुम्ही घरच्यांना तुमच्या प्रत्येक गोष्ट तुम्ही तुमच्या घरच्यांना सांगा. आपण काय करतो की आपल्या घरच्यांपासून ह्या सगळ्या गोष्टी आपण लपवत असतो, का तर आपले घरचे आपल्याला ओरडतील आणि घरच्यांना कळू नये म्हणून उलटे आपण ह्या गोष्टी लपवत असतो. तर तुम्हाला असं कोण त्रास देत असेल, कोण काय करत असेल तर तुम्ही त्या गोष्टी लपवून ठेवू नका, कंप्लेंट करा. मेन मुद्दा घरच्यांना सांगा, कारण अशा परिस्थितीत आपल्याला आजूबाजूचे नाही तर आपले घरचेच साथ देत असतात आणि मुली घरच्यांनाच घाबरतात. तर खरंच माझी रिक्वेस्ट आहे की तुम्ही असं करू नका, घरच्यांना घाबरू नका, अशा गोष्टी तुम्ही घरच्यांना सांगा, कारण लोक खूप विचित्र झालेले आहेत. काहीही कारण नसताना क्षुल्लक गोष्टीवरून तुम्ही जर एखाद्याचा जीव घेत असाल तर यासारखी निर्दयी गोष्ट कोणतीच नाही. खूप बिघडलेले आहेत लोक, खूप बिघडलेला आहे हा समाज. तर खरंच अशा लोकांना खरंच माझी रिक्वेस्ट आहे की सुधारा आणि मुलींनो आपली काळजी घ्यायला आपण स्वतः शिका. एकटे बाहेर बाहेर राहत तर घर आपण कधी बाहेर निघतोय, आपण कधी कुठे जातो हे सांगून जावा. मुली सांगून जात नाहीत, याच्यातून सुद्धा खूप खऱ्याच वाईट गोष्टी घडलेल्या आहेत. तर आपण घरातून बाहेर पडताना आपल्या घरच्यांना सांगत चला की आम्ही इकडे चाललो किंवा आम्ही इथून जाणार आहे, त्याच्यामुळे निदान घरच्यांना तरी कळेल. आणि ती ती कितीतरी दिवस ती मुलगी दिसली नाही, तेव्हा मग आजूबाजूच्यांनी शोध घ्यायला चालू केला की ती एवढ्या दिवस दिसेना झाली म्हटल्यावरती मग त्या लोकांनी इकडे तिकडे शोधायला चालू केलं आणि तिच्या घरातून वास आला म्हणून हे समजलं. आणि त्याने जर त्याचा हा प्लॅनिंग असणार की त्याने एवढे छोटे छोटे तुकडे केलेत म्हटल्यानंतर की एक एक थोडं थोडं नेऊन तिला फेकून द्यायचं. आणि हे खूप वाईट होतं ही घटना. तर अशा घटना घडू नये यासाठी मुलींनो तुम्ही स्वतः स्वतःची काळजी घ्या. खरंच हे प्रसंग ऐकून अक्षरशः डोळ्यातून पाणी आलं होतं आणि इतके त्या मुलीचे हाल त्याने कसे केले ते आपल्याला स्वतःला डोळ्यांनी बघवणार नाही, इतके त्याने अक्षरशः तिचे हाल केलेले आहेत. तर तुम्हाला काय वाटतं ह्याविषयी तुम्ही कमेंट्समध्ये नक्की मला कळवायचे आहेत तुमची मतं काय आहेत. आणि.